सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळी गावात मुंबई गुन्हे शाखेच्या पोलिसांनी छापा टाकला. या गावात एम डी ड्रग्जचे कनेक्शन असल्याचा संशय पोलिसांना आल्याने त्यांनी ही मोठी कारवाई केली. पहाटे तीन वाजता मुंबई पोलिसांनी सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळी गावात छापा टाकला. यावेळी एकशे बावीस पॉईंट पाच किलो एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आले असून आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत त्याची किंमत दोनशे पंचेचाळीस कोटी इतकी आहे. तर या प्रकरणी सहा जणांना अटक करण्यात आली आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळी या गावात छापा टाकण्यात आला. मुंबई पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेने ही कारवाई केल्याची माहिती आहे. गावात एम डी ड्रग्ज बनवले जात असल्याचा संशय व्यक्त केला जात असून पोलिसांना याचा सुगावा लागला आहे, अशी गोपनीय माहिती पोलिसांनी दिली आहे. मात्र या कारवाईबाबत मुंबई पोलिसांनी कमालीची गुप्तता पाळली आहे.